नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील 22 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. की लीला खूप खुश असते, आपल्यासोबत ए जे काम करणार म्हणून, आता आपण सुपरस्टार होणार म्हणून लीला खूप खुश असते. तेवढ्यात तेथे एजे येतो. लीला एजेचा हात धरते आणि म्हणते, एजे मला माहीत आहे तुम्हाला पण माझ्यासोबत काम करायचं आहे ना, म्हणून तुम्ही हो म्हणालात ना. AJ thank you so much, मला खूप आनंद होतोय. एजे लीलाचा हात बाजूला करतो आणि लीलाला म्हणतो, लीला मला फक्त तुझं स्वप्न पूर्ण करायचंय म्हणून मी हे काम करतोय, बाकी माझं असं काही एक नाही. लीला म्हणते, एजे मान्य करा किंवा नका करू, तुमचं माझ्यावर प्रेम आहे हे मला दिसतंय. एजे काहीच बोलत नाही, झोपायला निघून जातो. तर लीलाला रात्रभर झोप लागत नाही, ती बेचैन असते. कधी एकदा दुसऱ्या दिवशीची सकाळ उजळते आणि कधी एकदा ॲड शूट होते असे तिला झालेलं असतं. तर इकडे किशोर रूममध्ये विचार करत असतो, लीला ही ॲड शूट तुला आयुष्यभर लक्षात राहणार आहे आणि एजे तुला लीलासोबत काम करायला तयार झालास ना, पण आता बघ ही ॲड केल्यानंतर तुला एवढा पश्चाताप होईल ना, तू त्या पश्चातापामध्ये बुडून जाशील. जाताय ना तुम्ही ॲडसाठी, मग जा, पण तुम्ही जेव्हा परत आला तेव्हा एक मोठं सरप्राईज वाट बघत असेल आणि ते सरप्राईज बघितल्यावरती मोठा धमाकाच होईल, असं म्हणून किशोर खूप खुश होतो आणि हसायला लागतो. आता लीला ही काही ॲड आलेली आहे, ती ॲड चांगली असेल ना, तर एजे पुढे काय करेल आणि एजे लीला यांची बदनामी तर होणार नाही ना, हे बघण्यासारखंच असेल. तर प्रेक्षकांनो, या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.